नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत अमेरिका संबंध एका नव्या उंचीवर. संरक्षण क्षेत्रामध्ये भारताला अमेरिकेचा महत्त्वाचा भागीदार म्हणून दर्जा. अणुपुरवठादार गटाच्या सदस्यत्वासाठी भारताच्या प्रयत्नांना अमेरिकेचा पाठिंबा. भारतात 6 अणुभट्ट्यांच्या उभारणीचं काम सुरू करण्याबाबत सहमती. मराठवाड्यातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मराठवाडा ग्रीड योजना राबवायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या ट्रक आणि बसच्या चालकांसह त्या वाहनांच्या मालकांवरही गुन्हे दाखल करण्यात येणार. दिवाकर रावते. आणि मान्सून उद्या केरळमध्ये दाखल होणार. नमस्कार आणि त्या सविस्तर वृत्त. जागतिक ऊर्जा क्षेत्रासाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या अणुपुरवठादार गटाचं सदस्यत्व मिळवण्याच्या भारताच्या मागणीला अमेरिकेनं पाठिंबा दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यात काल वॉशिंग्टन इथं विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यावेळी दोन्ही देशांदरम्यानचे सुरक्षाविषयक संबंध अधिक बळकट करणारा एक आराखडा निश्चित करण्यात आला. त्यानुसार संरक्षण क्षेत्रात अमेरिकेचा महत्त्वाचा भागीदार असा दर्जा भारताला देण्यात आला. पाकिस्तानातल्या जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा यासारख्या दहशतवादी गटांकडून भारताला असलेल्या धोक्यांचा सामना करण्यासाठी भारताला सर्व प्रकारचं सहकार्य करण्याची तयारी ओबामा यांनी दर्शवली. पठाणकोट हल्ला आणि 26/11चा मुंबई दहशतवादी हल्ला यात सहभागी असलेल्या पाकिस्तानातल्या हल्लेखोरांना शिक्षा करण्यासाठीही अमेरिकेनं वचनबद्धता व्यक्त केली. आण्विक सामग्री उत्पादनासंदर्भातल्या उत्तरदायित्वाच्या मुद्द्यांचं निराकरण करून भारतामध्ये 6 अमेरिकी अणुभट्ट्यांच्या उभारणीचं काम सुरू करण्याचा निर्णय दोन्ही देशांनी घेतलाय. या चर्चेनंतर 6 महत्त्वाचे करार करण्यात आले. यामध्ये दहशतवादासंदर्भातल्या माहितीच्या देवाणघेवाणीचा समावेश आहे. त्या व्यतिरिक्त आणखी 2 कागदपत्रांवर सह्या करण्यात आल्या. दहशतवाद, स्वच्छ ऊर्जा, हवामान बदल, संरक्षण, प्रादेशिक सुरक्षितता, सायबर सुरक्षा, आर्थिक भागीदारी आणि दोन्ही देशांच्या नागरिकांदरम्यान संपर्क आदी मुद्द्यांचा त्यात समावेश आहे. जगातल्या 2 सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध अधिकाधिक बळकट होत जाणं स्वाभाविक असल्याचं बराक ओबामा यांनी मोदी यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं. अमेरिकेनं देऊ केलेल्या सहकार्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे आभार मानले.
विश्व के कल्याण के जो भी हमारे सपने हैं, डेवलपिंग कंट्रीज को मदद करने के जो हमारे सपने हैं, उन सब में हम काफी कुछ परिणाम दे सकते हैं। हम सितंबर में फिर से G20 summit में मिलेंगे। तब तक मैं मानता हूं कि कई विषयों पर हम आगे बढ़ेंगे। क्लाइमेट जस्टिस का जो हमारा सपना है उसको पूरा करने में हम सफल होंगे।
दुष्काळग्रस्त मराठवाड्यातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी गुजरातच्या धर्तीवर मराठवाडा ग्रीड योजना राबवायला राज्य मंत्रिमंडळानं तत्वतः मान्यता दिली आहे. पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही माहिती दिली. या योजनेसाठी 3000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे असं त्यांनी सांगितलं. गुजरातमध्ये कच्छ इथं भीषण दुष्काळी स्थिती निर्माण झाल्यावर अशा प्रकारच्या ग्रीडच्या माध्यमातून त्यावर मात करणं शक्य झालं होतं. गुजरातचा दौरा करून आपण या योजनेची माहिती घेतली आहे असं लोणीकर म्हणाले. राज्यात पहिल्यांदाच हा प्रयोग राबवण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय आयुष अभियानाची राज्यात अंमलबजावणी करायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेच्या स्वरूपात सुधारणा करून महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. उत्तराखंडनंतर आता त्रिपुरातही काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. त्रिपुरातल्या 6 आमदारांनी काँग्रेस पक्ष सोडून तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्याची घोषणा केली आहे. आता तृणमूल काँग्रेस राज्यातला सर्वात मोठा पक्ष बनलाय. एकीकडे महाराष्ट्रातले काँग्रेस नेते गुरुदास कामत यांची राजकीय संन्यास घेण्याची घोषणा, तर दुसरीकडे अजित जोगी यांनीही नवा पक्ष स्थापन करण्याची घोषणा करून काँग्रेसला आव्हान दिलंय. उत्तर प्रदेशात निवडणुका तोंडावर आल्या असताना आमदारांच्या या निर्णयामुळे काँग्रेस पक्ष अडचणीत आलाय. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांचा राजीनामा देण्याचा निर्णय योग्य असून देशाच्या स्वच्छतेसोबत पक्षातही पारदर्शकता येण्याची गरज आहे असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार प्रफुल्ल पटेल यांनी काल नागपूर इथं व्यक्त केलं. राज्यसभेत निवडून आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पटेल यांच्या सत्कारासाठी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. दुसऱ्यावर आरोप करणाऱ्यांवरच ही वेळ आल्याची टीका त्यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं अल्पावधीतच विकासाची गती वाढवून शहरांबरोबरच ग्रामीण भागांचा विकास साधला असं प्रतिपादन केंद्रीय ग्रामविकास आणि पेयजल मंत्री वीरेंद्र सिंह यांनी केलं. मोदी सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं काल औरंगाबादमध्ये विकास पर्व 2016चं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी ते पत्रकारांशी बोलत होते. 10 राज्यात दुष्काळी परिस्थितीशी सामना करण्यासाठी मार्च, एप्रिल, मे महिन्यांकरता सरकारनं चारा आणि पिण्याच्या पाण्यासाठी 7,000 कोटींची तरतूद केली आहे. सरकारच्या 5 वर्षांच्या काळात ग्रामपंचायतीसाठी ठराविक अनुदान देण्यात येणार आहे. तसंच ग्रामीण भागातली इंदिरा आवास योजनेची रक्कम सरकारनं वाढवली आहे असंही सिंह यांनी सांगितलं.
विधान परिषदेत आमदार होण्याची संधी दिल्याबद्दल आपण काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांचे आभार मानत आहोत, असं काँग्रेस नेते नारायण राणे यांनी म्हटलंय. ते काल कणकवली इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता अच्छे दिनचे नारे बंद झाले असून त्याऐवजी फक्त नवीन घोषणा सुरू झाल्याची टीका राणे यांनी केली. महागाईनं जनता त्रस्त झाली आहे, मात्र त्याकडे सरकारचं दुर्लक्ष असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारच्या विविध लोकाभिमुख योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी शासकीय यंत्रणांनी जलदगतीनं काम केलं पाहिजे, असं मत आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केलंय. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातल्या तिसगाव इथं आयोजित विशेष प्रचार अभियानात त्या काल बोलत होत्या. नैसर्गिक आपत्तीशी सामना करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार खंबीरपणे उभं असल्याचंही राजळे म्हणाल्या. दुष्काळात सुद्धा सिंचन सुविधा उपलब्ध असावी याकरता राज्यभर जलयुक्त शिवार अभियान राबवण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यात जलसंधारणाच्या कामांमुळे शेवडी गाव टंचाईमुक्त राहिलंय.
डोंगर पायथ्याशी वसलेली परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर तालुक्यातली शेवडी, एनोली ही जोडगावं. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत या गावांजवळ ग्रामस्थांच्या सहकार्यातून पाझर तलाव खोदण्यात आला. परिणामी गेल्या वर्षी जिल्ह्यात अत्यल्प पाऊस होऊनही पाझर तलावात बरंच पाणी साठलं. दुष्काळी परिस्थिती पाहून हे पाणी शेतीसाठी न वापरण्याचा निर्णय इथल्या ग्रामस्थांनी घेतला. त्यामुळे उन्हाळ्यातही पाणी पातळी टिकून राहिली. याच तलावातून पाईपलाईनद्वारे शेवडीतील मध्यवर्ती विहिरीत पाणी आणण्यात आलं. यामुळे गावातल्या सर्व विहिरींमधल्या पाण्याची पातळी वाढून गावकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नच मिटला.
गेल्या वर्षी आमच्या गावची परिस्थिती इतकी भयानक होती, म्हणजे जनावरं पूर्ण येलदरीच्या तलावात गेलते लोक घेऊन. आणि यावर्षी मग ते आम्ही गाळ उपसून ते कामं व्यवस्थित करून गणपतीचा जो पाऊस पडला त्याचं पाणी साठवून ठेवलं आणि शेतकऱ्यांनी समजा यांनी म्हणजे सहकार्य करून त्यांनी मोटरा बसू दिल्या नाही, काय नाही, त्या पाण्याचा बेनिफिट गावासाठी झाला आणि जनावरांचा आणि ते पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला.
परिसरात जलसंधारणाच्या कामांमध्ये वाढ झाली आहे. एकूणच शेवडीसारख्या दुर्गम भागातील गावानं जलसंधारणातून दुष्काळात होणाऱ्या पाणी टंचाईवर यशस्वीपणे मात करून इतर गावांसाठी नवा आदर्श घालून दिला आहे.
वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या ट्रक आणि बसच्या चालकांसह त्या वाहनांच्या मालकांवरही गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी दिली. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनांचे परवाने देखील निलंबित केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मंत्रालयात काल रावते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य रस्ता सुरक्षा परिषदे समितीच्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातले 85% अपघात हे वाहन चालकांच्या चुकांमुळे होतात असं रावते म्हणाले. अपघात टाळण्यासाठी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर महिन्यातून 2 वेळा महामार्ग पोलीस आणि RTO यांच्यामार्फत वाहन चालकांसह वाहनांची संयुक्त तपासणी करण्यात येणार असून त्यामुळे अवैध वाहतुकीला आळा बसेल असंही रावते म्हणाले.
इस्तंबूल इथं काल सकाळी झालेल्या एका शक्तिशाली बॉम्बस्फोटात 7 पोलिसांसह 11 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. पर्यटकांचं आकर्षण असलेल्या इस्तंबूलमधल्या बेझित स्क्वेअर जवळच्या परिसरात गर्दीच्या वेळी हा स्फोट झाला. या स्फोटामागे पोलिसांच्या गाडीचा वेध घेण्याचा उद्देश होता. कोणत्याही दहशतवादी संघटनेनं अद्याप या स्फोटाची जबाबदारी घेतलेली नाही. मात्र इस्लामिक स्टेट्स आणि कुर्दिश फुटीरतावादी गटानं गेल्या काही वर्षांपासून या भागात बॉम्बस्फोट घडवून आणण्याचं सत्र चालू ठेवलं आहे. जळगाव जिल्ह्यात कृषी आणि पणन विभागाच्या कृषी तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा अंतर्गत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून शेतकरी गटांना मिनी दाल मिल उपलब्ध करून देण्यात आल्यात. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या तंत्रज्ञानातून विकसित झालेल्या या दाल मिलकरता प्रत्येकी 35,000 रुपयांचं अनुदान देण्यात आलं. जागतिक तापमान वाढ आणि नैसर्गिक आपत्तीचं वाढतं प्रमाण पाहता शेतकऱ्यांनी केवळ शेती व्यवसायावरच अवलंबून न राहता शेतीला पूरक व्यवसाय करावा या उद्देशानं महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी विकास प्रकल्पाद्वारे या मिनी दाल उपलब्ध करून देण्यात आल्यात. एका गटामध्ये 15 शेतकऱ्यांचा सहभाग असून ही दाल मिल समन्वयातून चालवण्यात येणार आहे. या मिलमध्ये विविध धान्य साफ करून मिळत असून त्यास ग्रामीण भागातल्या ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. भावगीत हा गीत प्रकार घरोघरी पोहोचवणारे ज्येष्ठ भावगीत गायक गजानन वाटवे यांच्या जन्मशताब्दी वर्षाला आजपासून सुरुवात झाली. 8 जून 1917 रोजी महाराष्ट्रात जन्मलेले वाटवे यांनी मराठी भावगीत गायनामध्ये आपली संगीत साधना पूर्ण केली. सूर लावून गाणारा गायक यापेक्षा एक गळ्यातून गाणारा गायक अशी त्यांची ओळख होती. गर्जा जय जयकार नवलाख तळपती दीप, नका गडे पुन्हा पुन्हा माझ्याकडे पाहू, लाजरीच्या रोपट्याला दृष्ट नका लावू अशी त्यांनी गायलेली अनेक गाणी अजरामर झाली. त्यांनी नाट्यसंगीतासह काव्य गायन या प्रकारालाही खऱ्या अर्थानं लोकप्रिय केलं. संगीत तसंच गायकी क्षेत्रासाठी दिलेल्या भरीव योगदानाकरता त्यांना लता मंगेशकर पुरस्कार, गदिमा प्रतिष्ठानचा पुरस्कार, युगप्रवर्त पुरस्कार आणि सुशील स्नेह पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल दक्षिण समुद्राचा काही भाग, मालदीव आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागात चालू आहे. उद्यापर्यंत मोसमी पाऊस केरळात दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. काल रात्री सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यातल्या मालवण कुंभारघाट इथं वीज पडल्यानं एक 8 वर्षांची मुलगी जबर जखमी झाली. सोलापुरातही तुरळक पाऊस झाला. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात बऱ्याच ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.
शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारत अमेरिका संबंध एका नव्या उंचीवर. संरक्षण क्षेत्रामध्ये भारताला अमेरिकेचा महत्त्वाचा भागीदार म्हणून दर्जा. अणुपुरवठादार गटाच्या सदस्यत्वासाठी भारताच्या प्रयत्नांना अमेरिकेचा पाठिंबा. भारतात 6 अणुभट्ट्यांच्या उभारणीचं काम सुरू करण्याबाबत सहमती. मराठवाड्यातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याकरता मराठवाडा ग्रीड योजना राबवायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या ट्रक आणि बसच्या चालकांसह त्या वाहनांच्या मालकांवरही गुन्हे दाखल करण्यात येणार, दिवाकर रावते. आणि मान्सून उद्या केरळमध्ये दाखल होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.